नमस्कार लोक संदेश न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे पाहूयात आजची विशेष बातमी सगळेच <laughs> गेलं अरे काय पुढे थोडासा ai capătăcăruia atât în începarea e cam pânică mai în purno până atât până atât până Ar până atât până atât până atât a atât până atât până atât până atât până atât până atât pasă

सांगितलं पाण्यामध्ये असेल त्या सगळ्या गोष्टीचे पंचनामे पाण्यात नुकसान झालेलं अधिकारी तिथं थोडं पहिल्यांदा जी माणसं पाण्यात अडकलेली त्यांना पाथुरा का पाण्याने वेळ घात गावाला त्याला पहिल्यांदा कसं रस्त्याने जोडायचं ते आपण पहिलं करतोय आणि ते झालं अडकलेली सांगितलं सोयीचं झालं की लगेच आता जिथं ते पाच आपण सुरू केले काय काय त्यावेळेस सांगितलं काल निर्णय सरपंच असं करायचं नाही आपल्याला उडीत असेल सरपंच जास्त नेगले लो का लोक ती लोक नेगले का वर बका बंगल्यावर का नेगले का तो वर चार पाच पाच सगळे हां हा पाच सहा पिकाच्या बद्दलचा इतर सगळीकडे जो भौगोलिक परिस्थिती बाबा वेगवेगळी आहे इथली परिस्थिती तुमची वेगळी आहे त्या पद्धतीनं आपण करू आम्ही तशा प्रकारच्या सूचना दिल्या आहेत ओके पुढे या बाळ

आज पाणी खाली गेले तर अजून पाणी आता पाणी उचललेलं असताना पंचनामे जाऊन तर त्याच्यामध्ये आम्ही पंचनामे करून तुम्हाला पुन्हा कसं उभं करता येईल करू त्यांच्या घरात काही असं दुसरं झालंय पाण्यात पार, पार गेले ते दिसतेच ना उठव्याला ते काय पुढे सांगायला गरज नाही त्यांचं किंवा नदीच्या कडेची शेती माती म्हणजे काही मळीची म्हणतात काही मळशीचं म्हणतात ती वाहून गेलेली असेल खरडून गेली असेल तर ते पण त्याचं भरपाई त्या ठिकाणी देऊ असं ते, ते, ते सगळं करू मी संक नैसर्गिक संकट आहे खचून जाऊ नका सरकार जा तुमच्या पाठीशी आहे आम्ही सगळे आता आमदार विमदार आम्ही सगळे चाललेलो आहे आम्ही ते तुम्हाला मोकळं सोडणार नाही आणि व्यवस्थितपणे पुन्हा तुम्हाला मोकोल तुमचं काय